नमस्कार मित्रांनो, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. मी पत्रकार निवृत्ती मंडलिक. आज आपण अकोला तालुक्यातील अहिल्यानगरमधील अकोला या तालुक्यामध्ये सिद्धेश्वर हे मंदिर आहे. भगवान महादेवाचं मंदिर आहे. तर सिद्धेश्वर मंदिर हे दगडात कोरलेलं प्राचीन असं मंदिर आहे. त्याची जी रचना आहे, जे जे खांब आहे ते सगळे दगडात कोरलेले आहे. पुरातन असं मंदिर आहे आणि त्या मंदिरासंदर्भात अनेक पर्यटन येत असतात. असेच एक पर्यटन सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी अकोला येथे आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव उत्तम देवराम सुकरे, राहणार खडकवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. अकोलामध्ये हे सिद्धेश्वर मंदिर आहे. हे पूर्णपणे संगमरवरी असं हे कोरीव बनवलेलं आहे आणि पाहण्यासारखं स्थान आहे. तरीही इथं शंकर महादेवाची स्थापना आहे. तरी हे सर्वांनी पाहण्यासाठी कृपया करून यावे. खूपच आनंद झालेला आहे. एकदम छान असे प्रकारचं मंदिर आहे. जुन्या पद्धतीमध्ये बांधलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व प्रेक्षकांनी पाहण्यासाठी आवर्जून यावं अशी ही शंकर महाराज चरणी प्रार्थना करतो. आम्ही जसं कळायला लागल्यापासून 4-5 वर्षापासून भीमाशंकरला जातो. शंकर गावामध्ये शंकराचं मंदिर असतं, त्या ठिकाणी दर्शनाला जातो. कुठेही गेलो तरी दर्शनची आवड आहे आम्हाला देवाची.
अशा रीतीने देवाची आवड असणारे खडकवाडी आंबेगाव तालुक्यातील एक पर्यटक आज अकोला तालुक्यातील सिद्धेश्वर मंदिर पाहण्यासाठी आलेले आलेले आहेत आणि त्यांना हे मंदिर खूप आवडलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ते सांगतात की हे मंदिर पूर्ण असं कोरीव दगड कामामध्ये कोरलेलं मंदिर आहे. ह्या मंदिराच्या भोवती जर आपण पाहिलं तर आकर्षक अशा रीतीनं कोरीव असे शिल्प आहे आणि ते शिल्प हे स्त्रीचे आहे, ते शिल्प आहे देवदेवतांचे शिल्प आहेत, ते शिल्प वेगवेगळे असे प्राण्यांचे पण आहेत आणि खूप आकर्षक पुरातन काळात हे मंदिर कोरलेलं आहे. आणि हे मंदिर कोरल्यामुळे किंवा हे मंदिर हे जर मंदिर बनवलं असेल तर हे मंदिर माझ्या मताने इसवी सन 9व्या ते 10व्या शतकात बनवलेलं असेल. पुरातन असं मंदिर आहे. यादव राजांनी हे मंदिर बनवलेलं असू शकतं, कारण ते शिवाचे भक्त होते. खूप असं कोरीव मंदिर जर पाहायचं असेल तर तुम्ही नक्की या. त्यासाठी तुम्हाला अहिल्यानगर येथील अकोला तालुक्याच्या स्टँड पासून कमीत कमी 500 मीटर अंतरावर हे सिद्धेश्वर मंदिर आहे. या मंदिरामध्ये भगवान शिवशंकराची पिंड आहे. भगवान शिवशंकराचं तुम्ही दर्शन घ्या, महादेवाचं दर्शन घ्या आणि खूप असं पर्यटनासाठी आकर्षक असं जर हे मंदिर पुरातन आणि प्राचीन मंदिर आपण पाहून नक्की आनंदी आणि समाधानी असाल असं मला वाटते. आपण आनंदी आणि समाधानी?
हो, एकदम आनंदी आहे आणि वाटलं असं आपल्या मनासारखं दर्शन झालेलं आहे आणि सर्व मंदिराचे खांब वगैरे सगळं कोरीव बनवल्यामुळे एकदम मोठा आनंद झालेला आहे. तरी पण आत्ताच्या पिढीमध्ये सर्वांनी हे पाहण्याचं गरजेचं आहे. हे.
धन्यवाद. मी निवृत्ती मंडलिक येथेच थांबतो. हे मंदिर विविध असं रंगकामामध्ये <clears throat> या मंदिरातील शिल्पाला जे काही कोरीव शिल्प आहे त्या शिल्पाला विविध असे रंग मारलेले आपणास दिसून येत आहे. विविध अशा रंगामध्ये हे मंदिर सजवलेलं आहे. या मंदिराच्या दरवाजाभोवती आकर्षक रीतीने शिल्प कोरलेले आपणास दिसून येत आहे आणि खूप असं आकर्षक असं मंदिर आहे. त्या मंदिराचा तुम्ही जर खालचा भाग पाहिला तर खूप चांगल्या रीतीने हे मंदिर आपणास दिसून येत आहे. इकडं पण आखीव रोखीव असं शिल्प आपणास दिसून येत आहे. ह्या मंदिराचा खांबावर जर आपण पाहिलं तर हा मंदिराचा पूर्ण असा खांबाचा भाग आहे. महालक्ष्मीची मूर्ती, विविध शिल्प याच्यात आपणास दिसून येत आहे. मोठी गोष्ट आहे का आयुष्यात. कुठे गाडी घेऊन गेले का ते?